तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ट्रेंडिंग टॉपिकवरती व्हिडिओ आणले आहेत जबरदस्त आणि आवाज म्यूट केलेला आहे. गाईडलाईन पाळायला लागतात आम्हाला यूट्यूबचे मित्रांनो, त्यामुळे म्यूट केलेलं आहे. तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवरती जाऊन प्रिव्ह्यू बघू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलं आहे. आणि शेवटपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघा, कारण की या व्हिडिओच्या मटेरियलला पासवर्ड असणार आहे. ओके, बोलून सांगितलं जाईल आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर व्हिडिओ कसा एडिट करायचा शिकूया मोबाईलच्या स्क्रीनवरती. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर बीटमार्क पिक्चर सिके बीट पिक्चर इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. इम्पोर्ट केल्यानंतर मित्रांनो बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे आणि इथं बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला मी लावून दिलेलं आहे. ओके, तर इथं बघू शकता अशा प्रकारे ग्रुप वगैरे लावून दिला असेल तर ओके, तर तुम्ही इथं अशा प्रकारे मी इथं लावून दिलेलं आहे. तर इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला ग्रुप म्हणजे एक तुम्हाला इथं टेक्स्टला इथे हे लावून दिलेलं आहे, ते खाली घ्यायचे. ओके, खाली घेतल्यानंतर अशा प्रकारे बघू शकता याला काय करायचं आहे तुम्हाला आता इथं सर्वात आधी आपण फोटो ॲड करून घ्यायचे. तर ते कशा प्रकारे सर्वात आधी इथं पहिल्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एडिट ऑप्शन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पहिल्या फोटोवरती क्लिक करून इथं कलर पिलवरती क्लिक करून स्टार ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण का व्हिडिओच्या मटेरियलला पासवर्ड असणार आहे. इथं हा फोटो मी चूज केलेला आहे. ओके, इथं सर इथं तुम्हाला इथं ॲड केल्यानंतर बघू शकता इथं ॲड केलेलं आहे. हे तुम्ही दो तिन्ही करून घ्यायचे. परत एकदा तुम्ही या ग्रुपवरती क्लिक करून एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तसंच तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे एक एक करून लेअर आहे ते तुम्हाला सेम म्हणजे सेम इमेज ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर मी सर्व आता एक करून घेतले म्हणून समजा, ग्रुप वगैरे एडिट करून घेतले म्हणून समजा. केल्यानंतर तुम्हाला इथं बॅकला देखील तोच सेम इमेज सेट करून घ्यायचे. ओके, जो आपण आता ॲड केला आहे तो हा वाला, तर मी सेट केलेला आहे. सेट केल्यानंतर आता तुम्हाला इथं काय करायचे, फोटो सेट करायचे. कसे सेट करायचे ते बघा. सर्वात आधी प्लसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला हा वाला एक पी एन जी दिला असेल तर इथं पी एन जी आपण पहिल्या इथं सेट करून घेऊया. इथं सेट केल्यानंतर आपण काय करायचं आहे, या पी एन जीला खाली घ्यायचं आहे. पी एन जीला खाली घेतल्यानंतर इथं इथं वर घ्यायचं आहे खाली. इथं पहिला फोटो जो असेल ते तुम्ही सेट करून घेतो. तर फॉर एक्झाम्पल मी हा सेट करून घेतो. ओके, हा डेमोमध्ये मागं पुढे होईल समजून घ्यायला काय करायचं आहे, खाली घ्यायचं आहे. खाली घ्यायचं घ्यायचं आहे खाली कुठे घ्यायचं आहे, जे आपले इथं हे आहे तिथं घ्यायचं आहे. परत वरच्या आपल्या पी याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करून, किंवा तुम्ही अशा प्रकारे इफेक्ट देऊ नका. तुम्ही तर काय करायचं, बिल्डिंग आपण क्लिक करून लाईटून स्किन द्या तर देखील चालून जाईल अशा प्रकारे. ओके, अशा प्रकारे आता घेतल्यानंतर आपण हे काय करायचं, दोन्ही अशा प्रकारे लेअर कॉपी करून घेऊया. कॉपी केला केल्यानंतर शेवट अशा प्रकारे बीटनुसार आपण पेस्ट करून घेऊया. जेवढे बीट असेल तेवढे पेस्ट करून घेऊया लास्टपर्यंत. तर मी लास्टपर्यंत पेस्ट करून इथं आलेलं आहे, बघू शकता इथं आपण इथं आलेलं आहे. इथं देखील कट मारायचा आहे, इथं दोन्ही कट मारायचं आहे आणि इथं इथं देखील बीट आहे. ओके, इथं कट केल्यानंतर आता तुम्ही काय करायचं आहे, इथं आपण आता इथं आपण काय करायचं आहे, इथं फोटोही केलेला आहे आपण. इथं आता दुसऱ्या यावरती येऊ यायचं आहे. इथं कलरवरती क्लिक करून रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करून दुसरा जो तुमचा फोटो सेट करायचा असेल तो फोटो सेट करून घ्यायचा आहे. ओके, तर मी सर्व लास्टपर्यंत रिप्लेस करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या.
तर अशा प्रकारे आपण इथं बघू शकता क्रिएट केलेलं आहे सर्व. ओके, इथं बघू शकता सर्व आपण क्रिएट केलेलं आहे. आता तुम्हाला तिथून पुढे तुम्हाला काय करायचं, तेरा पॉईंट सहा पाशी येऊन यायचं आहे. जे तुमचे इमेज असतील ते सेट करून घ्यायचे आहेत. इथं तीन डॉलरवरती क्लिक करून क्लिक कंपनीवरती क्लिक करून इथं बीटपाशी फोटो सेट करून घ्यायचं आहे. ओके, तर फोटो सेट केल्यानंतर इथं मी पटापट जेवढे इमेज असतील माझ्याकडे तेवढे मी इथं सेट करून घेतो सर्वात आधी. ओके, तर बघू शकता इथं मी जे माझ्याकडे फोटो असतील आता डेमोमध्ये मागं पुढे येतील समजून घ्या. ओके, तर इथं बघू शकता मी इथं जे असतील ते इथं मी सेट करून घेतो. ओके, केल्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला इथं इथं तुम्ही काय करायचं आहे, सर्वात रिलीजचं जो असेल ते वरती घ्यायचे आहेत. ओके, वरती तुम्हाला जिथं हवं तिथं ठेवा. तर मी चारही आपले जे लेअर असतील ते वरती घेतो. इथं आपण आहे ते वरती घेऊया. ओके, तोवर अजून तुम्ही कॉमेडी व्हिडिओला केलं भावना करून टाका. इंस्टाग्राम I डीला अजून जॉईन जास्त करून घ्या. इथं हा रेक्टँगल वरती घ्यायचं आहे, सर्वात इथं खाली घ्यायचं इथं. ओके ओके खाली घेतल्यानंतर आपण या म्हणजे आपल्या चार लेअर आहेत शेवटचे, फक्त त्याला आपण काय करायचं इथे ॲनिमेशन द्यायचे आहेत. तर पहिल्या ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आपण. इथं आपण काय करायचं आहे, इथं इकडं आपण ढकलून घ्यायचं आहे ॲनिमेशन आपण म्हणजे टेक्स्ट पेंजला आपण ॲनिमेशन देणार आहोत. पहिले घ्यायचे इथं, परत ना अशा बरे ते घ्यायचे आणि अशा बरे ही ढकलायचे. ओके, आणि याला ग्राफ लावायचं इथं ॲनिमेशन दिल्यानंतर ग्राफ लावायचा आहे, म्हणजे अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, तर याला आपण इफेक्ट नंतर देऊया, फक्त पहिला ॲनिमेशन आपण देऊया. तर इथं खाली घेऊया. तर जसं मी देतो तसं तुम्ही द्या, मग नंतर तुम्हाला सोपं पडेल. ओके, तर अशा प्रकारे मी वळंब्यात देत आहे. तर जे आपले चार ॲनिमेशन आहेत तुम्हाला अशा प्रकारे ग्राफ लावायचे आहेत. ओके, आता हे आपले ॲनिमेशन आहे मित्रांनो. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असाल समजून जाईल तुम्ही. इथं मी इथे घेतलेले आहे बघू शकता. तर इथं अशा प्रकारे आपण केलेलं आहे. ओके, शेवटचं देखील तसंच करायचं. शेवटचं तुम्हाला खाली अशा प्रकारे खालीच घ्यायचं आहे. तर सर्वात आधी खाली घेऊया, अशा प्रकारे बरोबर सेट करून घ्यायचं आहे. ओके, आता मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण का इथं कुठे मी बोलून पासवर्ड सांगणार आहे. ओके, आणि नंतर आणि म्हणून नका कसा पासवर्ड बदला हे बदला, मला कमेंट लय आले तसं. ओके, तर मी पहिला इकडे कॉपी केला आहे. तर वर इथं काय करायचं, थ्रीवरती क्लिक करून वरचा एक नंबरचा कॉपीच्या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केला केल्यानंतर आता मी इथं बघू शकता, इथं मी आता काय करणार आहे, इथं आपण चार शेवटला फोटो आहे त्याला इफेक्ट पेस्ट करेन. ओके, म्हणजे चार आहेत ते आपले त्याला पेस्ट करून घेईन इथं. ओके, तर आता माझं स्क्रीन रेकॉर्ड ऑटोमॅटिक बंद पडलेलं आहे. इथं बघू शकता मी दोन्ही लावलेलं आहे. ओके, आता काय करायचं तुम्हाला सर्वात आधी एक नंबरवरती यायचं आहे. एक नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर हे तुम्हाला प फोटोवरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं. वरती पेड पेडिंग पेडर इफेक्ट सर्च करून घ्यायचं, कॉपी करून घ्यायचं आहे आणि या दोन्ही लेअरला पेस्ट करून घ्यायचे आहे. ओके, वरच्या लेअरला पेस्ट नाही केला तर चालून जाईल. ओके, काय अडचण नाही, फक्त खालच्या याला पेस्ट करून घ्यायचं आहे अशा बरं. ओके, तर आपल्या खालचा जो इमेज आहे त्यालाच फक्त इफेक्ट पेस्ट करून घ्या, फक्त दोन सांगितलेले. परत लास्टला तुम्हाला इथं रेलिकल चार आहेत त्याला देखील पेस्ट करून घ्या. पेस्ट केल्यानंतर आजचा मटेरियलचा पासवर्ड आहे पाचशे टाकून घ्या. पाचशे मटेरियलचा पासवर्ड आहे आपला. तर तिन्ही या लिंकला पाचशे दिलेला आहे, ते टाकून घ्यायचे. टाकून घेतल्यानंतर आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथंच फक्त आपले इथं बघू शकता इथं चार पाच जे असतील इमेजेस त्याला फक्त आपण हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. ओके, रेलिकल्स इथं आपण दिलेलं आहे कलरमध्ये, कलरमध्ये इथं आपण वरती दिले आहेत, त्याला फक्त इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे इथं. ओके, अप्लाय केल्यानंतर तुम्हाला एक नंबरवरती यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून ऑडिओवरती क्लिक करा. इथं तुम्हाला जे मी तुम्हाला ऑडिओ प्रोव्हाइड केला असणार आहे ते ऑडिओ इथे सेट करा. सेट केल्यानंतर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं, रेझोल्युशन टेन पिक्सेल ठेवायचे. ह्या व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.